मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण जेव्हा हे सगळेजण बागेत असतात तेव्हा पार्थने एक सत्य सांगितलेलं असतं, ते म्हणजे जीवा कोणाशी तरी बागेत तासनतास बोलायचा. यावर काव्या नंदिनीला विचारते, ताई तुला कधी जाणवलं नाही का की जीवाचं आधी कोणावर तरी प्रेम असेल? नंदिनी शांतपणे उत्तर देते, हो त्यांनी मला कबूल केलं होतं की एकतर्फी प्रेम होतं त्यांचं एका मुलीवर, पण आता त्यांचं तसं प्रेम नाही आहे. काव्या लगेच विचारते, आणि अजून काय सांगितलं त्याने? नंदिनी म्हणते, हो त्यांनी सांगितलं होतं की एका मुलीवर त्यांचं प्रेम होतं, की तिचं नाव त्यांनी छातीवर देखील कोरलंय आणि ते नाव क अक्षराने सुरू होतं. काव्या थोडीशी अस्वस्थ होते. ताई एकदा विचार करून बघ ना, जर एकतर्फी प्रेम होतं तर कोण टॅटू थोडी ना काढेल? तुला खरंच वाटतं का की त्यांचं एकतर्फी प्रेम असेल? नंदिनी ठामपणे म्हणते, माझा जीवांवर पूर्ण विश्वास आहे, ते खोटं नाहीत बोलणार मला. काव्या विचारते, त्या नावात किती अक्षरे असतील, काय वाटतं तुला? नंदिनी विचार करून म्हणते, बहुतेक दोन किंवा तीन अक्षरे असावीत, कारण ते नाव छोटं होतं. काव्या आता थेट विचारते, ताई ते नाव माझंच तर नसेल ना? हे ऐकताच नंदिनी दबकते, तिला धक्का बसतो. ती चिडून विचारते, काव्या काय चाललंय हे? उगाच माझ्या मनात शंका निर्माण करू नकोस. आणि खरंच जर हे नाव तुझंच असेल ना तर लग्नाआधी तुझा आणि जीवाचा काही संबंध होता का? सांग मला तसं असेल तर. काव्या काहीच बोलत नाही. नंदिनी तिच्यावर प्रश्नांचा मारा करते, काव्या सांग ना, सांगशील का जीवावर तुझं प्रेम होतं का हे? नंदिनी विचारू लागते, पण काव्या काहीच बोलत नाही. आणि नंतर थोड्या वेळाने ती मान्य करते आणि म्हणते, हो हे खरं आहे ताई.